नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे नाशिक, पुणे, मुंबई मुंबई अहिल्यानगर, अकोला या महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे टोमॅटो बाजारभाव. आज सर्वाधिक बाजारभाव टोमॅटोला मिळाला आहे पंधराशे रुपये. कोणत्या मार्केटमध्ये पंधराशे रुपये बाजारभाव मिळाला आहे हे आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. सुरुवातीला आपण जर चॅनलला नवीन असाल, किसान मित्र चॅनलच्या माध्यमातून टोमॅटो बा बाजारभावाचे डेली अपडेट्स आपण चॅनलवरती टाकत असतो. माहिती बघण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. सुरुवातीला बघूया पहिलं मार्केट. या ठिकाणी एकूण बाजारभावाची आवक जर बघितली तर महाराष्ट्रामध्ये पनवेल या ठिकाणी तीनशे एकोणसाठ क्विंटल आवक आली आहे. बाराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पनवेल या ठिकाणी आहे. सरासरी दर जो आहे बारा ते अठरा रुपये पनवेल या ठिकाणी बाजारभाव आहे. त्यानंतर पा पनवेलमध्ये सर्वाधिक दर जो मिळाला आहे अठराशे रुपये. रत्नागिरी पंचेचाळीस क्विंटल आवक आली आहे. आठशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव रत्नागिरी शहरामध्ये आहे. सरासरी दर रत्नागिरीमध्ये आठ ते पंधरा रुपये. त्यानंतर सोलापूर दोनशे चाळीस क्विंटल आवक आली आहे. दोनशे ते आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर या शहरामध्ये टोमॅटोला आजच्या मितीला मिळालेला आहे. त्यानंतर पुणे बावीसशे तेवीस क्विंटल आवक आले आहे. पाचशे ते बाराशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर जो आहे पाच ते बारा रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये टोमॅटोला अतिशय कमी बाजारभाव मिळत आहे. संगमनेर आठशे सत्तर क्विंटल आवक आले आहे. तीनशे पन्नास ते आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव संगमनेर या शहरामध्ये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील सरासरी बाजारभाव बघूया. संगमनेर सातशे पन्नास, खेड बाराशे, राहता एक हजार, कळमेश्वर आठशे, अकलूज चौदाशे, पुणे बाराशे, पुणे पिंपरी बाराशे, पुणे मिशी हजार, चांदवड नऊशे पन्नास, मंगळवेढा आठशे, रत्नागिरी पंधराशे, सोलापूर पंधराशे, जळगाव एक हजार, राहता राहता एक हजार, कोल्हापूर बाराशे, पुणे मांजरी चौदाशे, राहुरी सातशे, खेड चाकण बाराशे, मंचर दोन हजार, श्रीरामपूर नऊशे, पिंपळगाव बसवंत सातशे पाच, विटा एक हजार. हे होते महाराष्ट्रातील आजचे टोमॅटो बाजारभाव. आपल्या परिसरात टोमॅटोला बाजारभाव काय आहे कमेंट करून कळवा. तसेच हरभरा, मका, सोयाबीन, तूर यांचे लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.